Hello friends, good evening. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज राखी आहे, नारळी पौर्णिमा पण आहे आणि घरी सर्वांच्या तब्येती खराब आहे. आईची पण तब्येत खराब होती. आताच आई दवाखान्यातून आल्या. आम्ही आता जेवण पण केले आहे. माझी आंघोळ करून तयारी पण झाली थोडीशी. मला राख्या घ्यायसाठी बाहेर जायचं होतं म्हणून. माझी नंदन पण येत आहे माझ्या मिस्टरला राखी बांधण्यासाठी. तर पोषणा पण आल्या आहे, माझी पुतणी आहे ती. तुम्हाला तर तुमची भेट करून दिलीच आहे मोहितच्या बर्थडे सेलिब्रेशनमध्ये. आणि माझी लहान नंदन नाही येणार आहे, त्या अहमदाबादला राहतात, खूप दूर राहतात. त्यांचं काही कारणामुळे येणं होत नाही आहे, पण त्यांनी राख्या पाठवल्या आहे पोस्टाने. तर सोनूताई राख्या बांधणार त्यांच्या पण माझ्या मिस्टरला. आणि न्यू मेंबर हर्षू पण आले आहे. हर्षू अमरावतीला कॉलेज करतात, ते पण माझे पुतणे आहे, पोषणाचेच भाऊ. नुकतेच माझे मिस्टर पण आता घरी आले आहे, त्यांना मी फोन करून बोलावलं आहे, तर मला राख्या घ्यायसाठी बाहेर जायचं आहे म्हणून. आणि आई पण दवाखान्यातून जाऊन आले आहे. पिकूची पण तब्येत खराब आहे कालपासून आणि माझी पण थोडीशी तब्येत खराबच होती रात्रीपासून. आईची पण एकदमसे खूप तब्येत खराब झाली. आई आता जाऊन आले आहे दवाखान्यामध्ये. मी घरीच पॅरासिटामॉल गोळी होती ते घेऊन घेतली आहे. आता थोडं बरं वाटायला लागलं म्हणून चला म्हटलं आजचा ब्लॉग करून घेऊया. आईचे पण भाऊ येणार होते आज इकडे राखी बांधून घेण्यासाठी, कारण आईची तब्येत खराब होती तर पाटील बाबा इकडेच येणार होते. ते माझे माम सासरे आहे. तर पाटील बाबाची भेट आता होणार नाही आहे, कारण ते नागपूरला खूप जोराचा पाऊस चालू आहे म्हणून ते येणार नाही आहे, निघाले नाही आहे. मगाच फोन आला होता त्यांचावाला की आज माझं येणं होणार नाही म्हणून, पावसामुळे बस गाड्या सगळ्या बंद आहे म्हणून. माझ्या मोहित थोडासा मस्ती करून राहिला आहे कॅमेऱ्याच्या सोबत. तर राख्या खरेदी करण्यासाठी मी निघते आता. तुम्ही पण व्हिडिओमध्ये राहा माझ्यासोबत आणि लाईक शेअर पण करा माझा व्हिडिओ. तर आता आम्ही रस्त्यात आहे, थोड्या वेळातच पोहोचणार आम्ही राख्या खरेदी करण्यासाठी दुकानामध्ये.
तर मी पोचली आहे आता राख्या खरेदी करण्यासाठी दुकानामध्ये. बघा किती राख्या सुंदर आहे दुकानामध्ये. मला समजत पण नाही मी हे घेऊ की ते घेऊ, सगळ्यात छान वाटत आहे मला. मला माझ्या भावाला राख्या पोस्टानेच पाठवायच्या आहे. ज्या ज्या राख्या मला पसंत आल्या आहे ते ते मी साईडने काढून घेणार राख्या. कॅमेरा बॅक झाला म्हणून व्हिडिओ असा आला आहे. राख्यांवरती अगोदरच प्राईस टाकलेली आहे. माझ्या बचतमध्ये ज्या राख्या येतात मी त्या साईडने काढून घेते. ज्या राख्याला मी हात लावून आहे त्या राख्यांवरती प्राईस टाकून नाही आहे, तर मी त्या अंकलला विचारत आहे राख्यांची प्राईस. तब्येत खराब असल्यामुळे माझ्या राख्यांची खरेदी झालीच नव्हती. मी आज दिवसावर राख्या खरेदी करत आहे. तर मी माझ्या भावाला पोस्टानेच राख्या पाठवत आहे, तर 4-5 दिवस लागणारच राख्या पोहोचण्यासाठी. बघा किती सुंदर सुंदर राख्या आहे. प्राईस पण टाकून आहे राख्यावरती. मला ज्या ज्या राख्या पसंत आल्या आहेत त्या त्या मी सगळ्या बॉक्समध्ये काढून घेतल्या आहे. मोहितनं पण इथं आपल्या पसंतीच्या राख्या काढल्या आहे. छोटा भीम, डोरेमॉन, आणखी काहीतरी काढलं आहे, मला माहिती नाही आहे नाव त्याचे. ये सारी राखियाँ मैंने ले ली है. ये मोहित की है. मोहित ने भी अपनी बच्चों की निकाल ली है. यहाँ पे देखो कार्टून वाली राखियाँ.
नहीं, ये वाली मेरी है, ये वाली मेरी है.
हाँ, हो गया हो गया हो गया हो गया. तर आता आम्ही मिठाई खरेदी करण्यासाठी महाकाली स्वीट मार्टमध्ये आलो आहोत. तर मी इथे मिठाईमध्ये पूर्ण कलरची मिठाई थोडी थोडी घेऊन घेते घरी नेण्यासाठी. मिठाई घेऊन झाली आहे. आता आम्ही निघणार घरी. घरी पण लवकर पोहोचावं लागेल. सोनूताई राखी बांधण्यासाठी आल्या असणार, आमची वाट बघत असणार. तर आता आम्ही रस्त्यात आहे. बेकरीपासून जास्ती दूर नाही आहे आमचं घर. आम्ही पोहोचणारच आता आमच्या घरी. हे बघा आलंच आहे आमचं गेट. आता आम्ही उतरणार. तर आम्ही पोचलो आहे घरी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. प्लीज मला सबस्क्राईब पण करा, बेल बटनला पण प्रेस करा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.